खडकवासला धरण परिसरातील ऐतिहासिक बौद्ध विहारावर अतिक्रमण कारवाईच्या नावाखाली बुलडोझर चालवण्यात आल्याचा आरोप होत असून या प्रकाराने सर्व समाज बांधवांच्या धार्मिक आणि सामाजिक भावना खोलवर दुखावल्या. याबद्दल सदर शाखा अभियंत्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करावा अशी तीव्र मागणी भीमसैनिकांनी केली आहे. पाटबंधारे विभागाच्या अतिक्रमण हटाव मोहिमेमध्ये ऐतिहासिक बौद्ध विहार पाडण्यात आले. त्या घटनेविरोधात आज भीमसैनिकांनी एकत्र येत नांदेड सिटी पोलीस स्टेशन समोर ठिय्या आंदोलन केले. या आंदोलनात मोठ्या संख्येने समाज बांधव सहभागी झाले होते. त्यांनी शाखा अभियंत्यांवर तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आणि धार्मिक स्थळांवर अन्याय चालणार नाही अशा घोषणा दिल्या.
गेले 15 वर्षापासून ते विहार अस्तित्वात होतं, परंतु या जातीवादी मॅडमने आमचं अतिक्रमणामध्ये ते विहार पाडलेलं आहे. या विहाराची पार्श्वभूमी सांगायची म्हटली तर 1958 साली भैय्यासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये आपल्या या पंचक्रोशीतील 58 गावातील सर्व बौद्ध बांधवांनी या ठिकाणी एकदम जोशामध्ये दीक्षा घेतली होती आणि त्याच गोष्टीचा आधार धरून आपल्या या पंचक्रोशीतील लोकांनी इथे एक आपलं बुद्धविहार तयार केलं होतं. आणि त्या बुद्धविहार गेली 15 वर्षापासून अस्तित्वात असताना 3 तारखेला या पाटबंधारे विभागाच्या ज्या मॅडम आहेत, कल्याणकर मॅडम, त्यांनी आमच्या विहार हे जमीनदोस्त केले. आम्हाला कुठलीही पूर्वकल्पना न देता, कुठल्याही आम्हाला नोटीस न देता, कुठल्याही संबंध न देता, फोन न करता आमचं बुद्धविहार हे त्यांनी उद्ध्वस्त केलेले आहे.
बुद्धविहार ह्यांनी ह्या बाईने जातीय मानसिकतेतनं पाडलेला आहे. इरिगेशन PWDची जमीन नांदेड सिटीमध्ये बी निघते, ती जागा सतीश मगर अँड कंपनी यांच्या ताब्यात आहे. तिथं कारवाई न करता त्यांनी बुद्धविहारावर कारवाई केली. महादेवाचं मंदिर जागेवर आहे, मस्जिद बी जागेवर आहे, तिकडं कारवाई न करता फक्त त्या बाईनी बुद्धविहारावर टार्गेट करून तिथं फोटोचं नुकसान केलं, अख्ख्या बांधकामाचं नुकसान केलं. ती बाई जातीय मानसिकतेतनं तिच्या पाठीमागं कुठलं राजकीय षडयंत्र असेल किंवा कोण असेल असं आम्ही आत्ता निवेदन दिलेलं आहे की तिच्या पाठीमागं 2 महिन्याचे तिचे कॉल लिस्ट काढावी, संबंधित कोण मंत्री असेल त्याला बी सह आरोपी करा ॲट्रॉसिटी गुन्ह्यामध्ये.
बुद्ध समाज दुसरी वेळ, ही दुसरी वेळ आहे अन्याय करायची. त्या मॅडमला काय काय मॅडमच्या डोक्यामध्ये काय भूत आहे ते आम्हालाच कळाना. आता परवा दिवशी JCB आमच्या मंदिरावर फिरवला, हे काय म्हणून फिरवला? काय शेजारची मंदिरं ठेवली, शेजारची मंदिरं ठेवली आणि आमच्या मंदिरावर यांना फिरवायला काय अधिकार आहे? यांना अधिकार दिलाय कुणी?
अशा ह्या मानसिकतेतून वारंवार चुकीची कामं करतात आणि कुठंतरी दंगली भडकवण्याचं काम हे दंगली भडकवण्याचं काम आहे. यांना खरं म्हटलं तर आता एक महिलांचा कायद्याप्रमाणे बाबासाहेबांनी आदर केलेला आहे, पण आम्ही काही वाईट बोलणार नाही. मॅडमला अक्कल पाहिजे होती की आपण करतोय काय. मी लाज वाटली असं म्हणणार नाही त्यांना, कारण का मी पहिला माझ्या आई बहिणीचा आदर करतो. हे जर अशा गोष्टी घडत असतील अजून तरी हा मोजका समाज आहे, पण अख्खं पुणे शहर जर आलं तर अख्खी नांदेड सिटी तर फार खडकवासला बिडकवासला हे सगळं बंद होईल.